तुम्ही जर कोकणात शांत, सुरक्षित आणि सर्व सोयींनी युक्त असलेला प्लॉट शोधत असाल, तर कोकण नगर, खेरवसे, लांजा हे तुमचं स्वप्नातील ठिकाण आहे. ही संपूर्ण योजना 100% N.A plot, collector मंजूर असून प्रत्येक प्लॉटसाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक प्लॉटला दगडी कंपाऊंड आहे. प्रत्येक प्लॉटला स्वतःचा गेट, पिण्याच्या पाण्याची सोय, लाईट कनेक्शन, प्रत्येक प्लॉटला पर्सनल रोड, सेपरेट गटार व्यवस्था आणि सर्व प्लॉटवर CCTV सुरक्षा आहे. सुरक्षेसाठी गेटवरती 24 तास सेक्युरिटी गार्ड उपलब्ध आहे आणि मेन रोड कोकण नगर गेट समोर बस थांबते. प्रत्येक प्लॉटमध्ये 10 प्रकारची फळझाडे लावली आहेत आणि प्लॉटपासून लांजा ST stand 5 kilometre अंतरावर आहे. तसेच प्लॉटवर जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूस वृक्ष लागवड आहे. सर्व प्लॉट 23 एकरमध्ये आहेत. प्लॉटपासून गोवा हायवे 4 किलोमीटर अंतरावरती आहे. फक्त 5 मिनिटात लांजा शहरात पोहोचू शकता. मेडिकल, मार्केट, शाळा, बसस्टँड सगळं अगदी जवळ. कोकणातील तुमचं स्वतःचं घर, फार्म हाऊस, रिटायरमेंट प्लॅन किंवा गुंतवणूक, कोकण नगर, खेरवसे मध्ये सगळं शक्य आहे. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9860099378 नंबरवरती.